मिरजेतील स्पंदन हृदयालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे CVTS विभाग आणि 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटरच्या उद्घाटन समारंभासाठी सांगली मिरजमधील नामवंत डॉक्टर्सनी आणि दिग्गज लोकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली. यावेळी doctor Vilas Joshi, doctor GS Kulkarni, doctor Viraj Lokur, doctor Kanti Shah, doctor Shirish Pargaonkar, doctor Shaikh, doctor Shirish Gosavi, doctor Sharad Sawant, doctor Shivgonda Kulloli, doctor Kurne यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्पंदन हृदयालयाचे director doctor Riyaz Umar Mujawar, doctor Shabana Mujawar, doctor Amit Joshi, doctor Madhura Joshi, doctor Yogesh Jamge, doctor Amruta Jamge, Sachin Gawade, doctor Swati Gawade तसेच सांगली मिरजमधील नामवंत डॉक्टर्स यामध्ये doctor Rajiv Gandhi, doctor Zara, doctor Asif Mulla, doctor Purnima Kadam, Videsh Kulkarni, Amey Kulkarni, doctor Ravindra Joshi, doctor Gaurav Falle, doctor Gaurav Pawar, doctor Tausif Devale, doctor Namdev Gorgile, Taufiq Dhage, Umesh Awarde, doctor Vishal Patil, doctor Shivanand Kore, doctor Jyoti Suryavanshi, doctor Shobha Pore, doctor Sujay Kulkarni, doctor Ravindra Joshi, doctor Raghunath Kulkarni, doctor Wasim Mulani, doctor Surekha आणि doctor Mahesh Patil, doctor Abhiman Rao Pawar, doctor Yogesh Wagh, doctor Padmakar Shingade आदी डॉक्टर्स उपस्थित होते. स्पंदन हृदयालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने त्यांच्या हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आणि थोरॅसिक सर्जरी विभागाचे उद्घाटन अभिमानाने केले, ज्यामध्ये आधुनिक पूर्णपणे सुसज्ज ऑपरेशन थिएटरचा समावेश आहे, जो रुग्णालयाच्या प्रगत आरोग्य सेवेच्या प्रवासात एक महत्त्वाचा टप्पा आहे. नव्याने उद्घाटन केलेले 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स प्रगत तंत्रज्ञानाने सुसज्ज आहेत, जे अचूकता, सुरक्षितता, भारतातील पहिले आधुनिक भूल देणारे मशीन आणि सर्जिकल केअरमधील जागतिक दर्जाचे मानके सुनिश्चित करतात. या सुविधा केवळ हृदय शस्त्रक्रिया वाढवणार नाहीत, तर बहुविशेष शस्त्रक्रिया प्रक्रियांना देखील समर्थन देतील. रुग्णांना आता आधुनिक उपचारासाठी मुंबई, पुणे येथे जाण्याची गरज नाही. त्यांना या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
या ठिकाणी अशी म्हणजे व्यवस्था कुठेतरी मिळाली आणि आम्ही सगळेच पेशंट आहोत, त्याच्यामुळे आम्हाला.
ही वास्तू बघितली आणि आश्चर्य वाटलं अगदी की मिरजेसारख्या ठिकाणी असं एक मोठी वास्तू झाली आहे आणि अगदी इन्फ्रास्ट्रक्चर सगळं अगदी हाय फाय हाय फाय लेवलचं आहे. आणि आता आपल्याला पेशंट पुण्याला किंवा मुंबईला पाठवायची गरज नाही. आपल्याला इथंच काही झालं, मिरजेत सगळं काय होतं, highest we are getting best treatment here.
नमस्कार, मी डॉक्टर रियाज उमर मुजावर. मला आनंद होतो की स्पंदन हृदयालयामध्ये आज मॉड्युलर ऑपरेशन थिएटर तसेच कार्डिओथोरॅसिक सर्जरीचे ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन सिनियर डॉक्टर विराज लोकूर सर व तसेच पारगावकर सर यांच्या हस्ते झालेले आहे. या प्रसंगी doctor GS Kulkarni sir, doctor Vikas Gosavi sir, doctor Shishir Gosavi sir, doctor SAY Shaikh sir, doctor Avinash Patil sir, doctor Sharad Desai sir, senior doctor महेश गुजर सर आदी बरेच मान्यवर उपस्थित होते. या ऑपरेशन थिएटरचे वैशिष्ट्य आहे की स्पंदन हृदयालयामध्ये 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहेत. त्यापैकी 2 CVTS OT आहेत, एक हायब्रिड ऑपरेशन थिएटर आहे, तसेच निगेटिव्ह OT ही सेपरेट फ्लोअर आहे. निगेटिव्ह OT separate floor ठेवण्याचे कारण म्हणजे इन्फेक्शनचे पेशंट हे मेन ICU main operation थिएटरमध्ये न जाता सेपरेट ऑपरेशन थिएटरमध्ये त्याची ट्रीटमेंट करता येईल. त्यामुळे इन्फेक्शनचे प्रमाण खूप होते. आपल्या ऑपरेशन थिएटरचे वैशिष्ट्य आहे की ह्या ठिकाणी वापरलेली मशिनरी ही खूप अत्याधुनिक आहे. त्याच्यामधलं जे AHU ducting हे सुद्धा आहे स्टेनलेस स्टीलमध्ये केलेलं आहे, ज्यामुळे जंतुसंसर्ग हा कमीत कमी होईल. तसेच सर्व मॉड्युलर ऑपरेशन थिएटरमध्ये आपल्याला डायलिसिस करण्याची सुद्धा सुविधा आहे, जी अशा प्रकारची I think हे पहिले ऑपरेशन थिएटर आहे ज्या ठिकाणी ऑपरेशन थिएटरच्या फ्लोअरमध्ये डायलिसिसची सुविधा आहे. तसेच जे ॲनेस्थेसिया मशीन्स आहे हे ड्रायगर कंपनीचं ॲटलान हे सगळ्यात अपर मशीन आहे, ज्यामध्ये मेंदूचे पूर्णपणे आकलन होते व किती डेप्थमध्ये ॲनेस्थेसिया दिलेला आहे ह्याचं नॉलेज मिळते, त्यामुळे पेशंटची सेफ्टी वाढते. तसेच सर्व प्रकारच्या surgery, open heart surgery, neuro surgery, orthopaedic surgery, urological surgery, general surgery, laparoscopic surgery, gynaecological surgery, सर्व प्रकारच्या ऑपरेशन सर्जरीची ह्या ठिकाणी व्यवस्था आहे. तसेच आमच्याकडे 106 ICU bed आहे, त्यामुळे कोणतेही हायरिस्क पेशंटची ह्या ठिकाणी सर्जरी आपण करू शकतो व त्याला लागणारा बॅकअप, त्याला लागणारी मशिनरी ही अवेलेबल आहे. स्पंदन रुग्णालयाची स्थापना ही मी डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर अमित जोशी, योगेश जमगे आणि सचिन गावडे या चार चार कार्डिओलॉजिस्टनी एकत्र केले आहे. आमचा उद्देश असा आहे की जागतिक दर्जाच्या सुविधा मिरजेसारख्या ठिकाणी एकाच छताखाली उपलब्ध व्हावा व कोणत्याही पेशंटना बाहेर जाण्याची गरज पडू नये. कोणतीही हायरिस्क सर्जरी करण्यात यावी, ज्या ठिकाणी पूर्णपणे 24 तास कार्डिओलॉजिस्टचा, इंटेन्सिव्हचा बॅकअप अवेलेबल असेल. Thank you.